उजनी धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं उघडीप दिल्यानं बंडा गार्डन दौंडचा विसर्ग घटलाय. रविवारी 76.98% भरलेल्या उजनीतून रविवारी 26,600 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला होता. त्यामुळे उजनीच्या पाणी पातळीत 1.5 टक्क्यानं घट झाली आहे. आषाढी वारीच्या कालावधीत येणाऱ्या विठ्ठल भक्त वारकऱ्यांना चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करण्यास अडचण येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन व उजनी धरण प्रशासनानं प्रयत्न सुरू केले असून उजनीची पाणी पातळी 70% स्थिर ठेवण्यासाठी सोमवारी 10,000 क्युसेकनं विसर्ग वाढवून 35,000 क्युसेक सोडण्यात आला आहे. चालू हंगामात मे आणि जून महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं उजनी वधारली असल्यानं हवामान खात्यानं 28 जूनपासून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पावसानं हजेरी लावली तर उजनीत मोठ्या प्रमाणात विसर्ग येऊ शकतो व अचानक पाण्याचा विसर्ग सोडला तर वारकऱ्यांची तारांबळ होऊन पूरपरिस्थितीमुळे चंद्रभागा स्नानासाठी अडचण येऊ शकते. ही अडचण दूर करण्यासाठी जिल्हा व उजनी प्रशासनानं कंबर कसली आहे. उजनीची पाणी पातळी 70% येऊन भविष्यात जास्त प्रमाणात पाण्याचा विसर्ग आला तरी 3 ते 8 जुलै आषाढी एकादशीपर्यंत चंद्रभागेत 5,000 क्युसेकनं विसर्ग सुरू ठेवण्यासाठी आतापासूनच उजनीची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत.